नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या जी असते ती ऐश्वर्या ह्या जानकी ऋषिकेशला खूप काही बडबड करत असते. तर जानकी आता या ऐश्वर्याला बोलते की तुला काय वाटलं की लगेच फायनल राऊंड झालं की काय? अजून फायनल राऊंड बाकी आहे, कळलं का? शेवटी बघ सत्याचाच विजय होतो हे उद्या दिसूनच येणार आहे. असं पण इकडे जानकी आता ह्या पोपटासारख्या बोलणाऱ्या ऐश्वर्याची बोलती बंद करते. जानकीच्या पाठीमागे जवळ ऋषिकेश पण असतो. ही जी काही ऐश्वर्या असते ही खूप रागाने आता जानकीकडे बघते, तर जानकी व ऋषिकेश तेथून जातात. इकडे ऐश्वर्या हसते आणि सारंगला बोलते की किती हिला बोलू, हिची जर उद्या नाही जिरवली तर नावाची ऐश्वर्या नाही. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की मला एक म्हणायचं, लकी ड्रॉमध्ये जर यांचं नाव आलं तर काय करायचं हो? असं पण सारंग जेव्हा ऐश्वर्याला विचारतो त्यावर ऐश्वर्या बोलते की काही झालं तरी उद्याची स्पर्धा जानकी आणि ऋषिकेश जिंकू शकणार नाही, असं पण इकडे ऐश्वर्या ही ठणकावून या सारंगला सांगते. त्यावर सारंगच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू येतं. तर पुढे असं बघायला मिळतं की आता रात्रीची वेळ असते, ऋषी घरी आलेला असतो. ऋषीला काही झोप लागत नसते, कारण ऋषी आणि जानकीच्या बाबतीमध्ये जे काही घडलेलं असतं हे सर्व क्षण आपल्या ऋषीला आठवत असतात. हे नेमकं कुणी केलं असेल, हा डाव सर्व ऐश्वर्याचाच असेल असं ऋषीच्या मनाला वाटतं. तर आता इकडे जानकी ही देवपूजा करत असते, तेव्हा जानकी ही या आपल्या ओवीला देवपूजा करण्यासाठी बोलावते. तेव्हा आता इकडे ही ओवी आपल्या आईजवळ जाऊन बसते. जानकी बोलते की चल शुभम करोती म्हणू आपण. तर ओवी आपल्या आईला बोलते की आई का म्हणत असतो ग आपण ही शुभम करोती? तर जानकी बोलते की आपल्यावर जे काही संकट येणार आहे ते संकट बाजूला करण्यासाठी आपण ही शुभम करोती म्हणतो. तर आता इकडे ही ओवी बोलते की आई आपण तर रोज म्हणतो, मग आपल्यावर कसं संकट आलं ग? असंही हुशार ओवी आपल्या आईला प्रश्न विचारते. तर आता जानकी ओवीकडे बघते, जरी पण आपल्याकडून एखादी गोष्ट आपल्याकडून वाईट झाली तर त्याच्यामध्ये चांगलं काय आहे ते शोधायचं असतं, असं पण इकडे ही जानकी आता ओवीला सांगते. जरी पण देवाने एक दरवाजा बंद केला तरी पण देव हा भक्तासाठी दुसरा दरवाजा उघडत असतो, असं पण हुशार जानकी आपल्या ओवीला सांगते. अगं देवबाप्पाने आपल्याला एक चान्स दिलेला आहे, तो चान्स आपल्याला आता संधीचं सोनं करायचं आहे. तेवढ्यामध्ये ऋषी लगेच बोलतो की अगं जानकी, अगं जानकी खूप अवघड गोष्ट आहे बघ, आपल्याबरोबर आताची आता सकाळी कसं काय झालं, कसं आपल्याला फसून तिकडं नेलं. त्यानंतर इकडे ऋषी बोलतो की उद्या आपल्या त्या बॉक्समधील आपली चिठ्ठी कशी निघेल हे कशावरून. तर आता इकडे जानकी बोलते की अहो मला एक म्हणायचं, जगामध्ये खूप काही गोष्टी असतात, मग त्या गोष्टी आपल्याला मिळतीलच असं नसतं ना, आपण आपला विश्वास स्ट्रॉंग ठेवायला पाहिजे.
फक्त आपण जे काही मिळतंय ना त्यामध्ये समाधान मानत चालायचं आणि अगदी देव प्रत्येक वेळेस धावून येत असतो, असं पण इकडे ही जानकी आता या ऋषीला बोलते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या घरी येते. ऐश्वर्या घरी आल्यानंतर सारंगशी बोलत असते. तेवढ्यात अवंतिका तिथे जाते. आता इकडे ऐश्वर्या बोलते की शेवटी आम्ही नवरा बायको आहेत, एकमेकांच्या मनामध्ये काय चालतं हे आम्हाला चांगलं समजतं, असं ही ऐश्वर्या जेव्हा अवंतिकाला सांगते तर सारंग लगेच बोलतो की हो अहो आमचं प्रेम आहे एकमेकांवर, आम्ही नवरा बायको आहेत, खूप प्रेम करतो एकमेकांवर. तेवढ्यात आता आजी लगेच बोलतात की सारंग आणि गुड्डी कोण आहे माहीत आहे का, एकदम हुशार आहेत हुशार, असंही आजी या दोघांचं कौतुक करते. तर सोमी बोलतो की अगं आजी हे खरे नाही तर खोटारडी माणसं आहेत, अख्ख्या गावाला कळलेलं आहे, तू नको त्यांचं कौतुक गाऊ, बाद झालं तुझं, असं पण आता हा सौमित्र ह्या आपल्या अवंतिकासमोर बोलत असतो. तर ऐश्वर्या बोलते की आम्हाला काय फरक पडत नाही, चार लोक काय म्हणतात आणि काय नाही, आमचं कौतुक जे आहे ना ते आम्ही आमचंच करतो. जेव्हा आम्ही ही स्पर्धा जिंकू ना तेव्हा आमचा दोघांचा फोटो न्यूज पेपरवरती खूप मोठा छापून येणार आहे, तो पण हातामध्ये ट्रॉफी घेऊन, लक्षात आलं का तुमच्या, असं पण इकडे ही जी काही ऐश्वर्या असते ती ऐश्वर्या या सौमित्राला सांगते. आणि 25 लाख रुपयांचं जे काही बक्षीस आहे ना ते पण आम्हाला दोघांनाच मिळणार आहे, बघा तुम्ही काय होतं ते. त्यावेळेस इकडे आता सोमी बोलतो की बाद झालं, तुमचे ही स्वप्न बघायची जी आहे ना ती बंद करा, असं पण सोमी आता ह्या दोघांना बोलतो. त्या ऋषिकेश दादांनी आणि वहिनीने आपलं इतकं काही नुकसान केलेलं आहे, असं पण आता सारंग हा या घरामध्ये बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता तिथे सुमित्रा येते. सुमित्रा बोलणं ऐकत असते. तर सौमित्र बोलतो की अगं तुम्ही जी मनं तोडून टाकली आहे त्याचं काय, पैसा आज आणि उद्या आहे. त्यावेळेस इकडे आता अवंतिका ही या ऐश्वर्याकडे बघते. तेवढ्यात सुमित्रा बोलते की आता तुटलेली जी मनं आहे ना ती कधी जुळू शकत नाही. तर आता आजी लगेच सुमित्राकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता देवी मातेच्या मंदिरामध्ये जानकी आणि ऋषिकेश आलेले असतात. देवी मातेचा यात्रोत्सव असतो. अगदी छान प्रकारे सर्व काही डेकोरेशन झालेलं असतं. तिथे आपली जानकी येते आणि देवीची घंटा दोघे बरोबरच वाजवतात. आणि जेव्हा दोघे आता बरोबर वाजवतात घंटा त्यावेळेस इकडे सगुणा व गुलाब त्यांच्याबरोबर असतात. सर्वजण आतमध्ये येतात आणि देवी मातेसमोर हात जोडून उभं राहतात. इकडे जो काही देवी मातेसमोर कलश मांडलेला असतो त्या कलशाची पूजा आपली जानकी ऋषिकेश बरोबर करतात. जानकी हळदी कुंकू वाहते. दोघे आता ह्या देवी मातेसमोर हात जोडून उभे राहतात. त्यानंतर जानकी आपल्या ऋषीच्या कपाळी गंध लावते आणि दोघे आता अगदी बरोबर संगचच दर्शन घेत असतात. इकडे घरामध्ये सुमित्रा ही घरी आलेली असते. सर्वजण सुमित्राकडे बघत राहतात.
तर सुमित्रा बोलते की आता जी काही मने तुटलेली आहे ना ती कधी जुळणार नाही. सारंग व ऐश्वर्या तुम्ही जिंकलात, मला याचा आनंद आहे, परंतु तुम्ही ज्या पद्धतीमध्ये जिंकलात ना ते मला अजिबात आवडलेलं नाही, असं पण इकडे सुमित्रा ही सारंग व ऐश्वर्याला बोलते. त्यावर ऐश्वर्या बोलते की एक मिनिट आई, अहो तुमचा आमच्यावर विश्वास नाही त्यांच्यावर विश्वास आहे का? अहो तुम्ही असं काय बोलताय आई, असंही ऐश्वर्या आपल्या सुमित्राला बोलते. सारंग पण तेच बोलतो. तर आता सौमित्र व अवंतिका दोघे या ऐश्वर्याकडे रागाने बघतात. त्यानंतर सारंग बोलतो की अगं आई ती खोटारडे आहेत जानकी आणि ऋषिकेश. तर सुमित्रा बोलते की अरे ते जर खोटारडे असते ना त्यांच्या पाठीमागे एवढं गाव गेलंच नसतं पळून. काही पण सांगता काही पण बोलता, सर्व गाव त्यांना साथ देतंय, मग कळतंय ना कोण खरं आणि कोण खोटं, असंही सुमित्रा आता ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर आता इकडे ही जी काही सुमित्रा असते, सुमित्रा बोलते की उद्याच्या लकी ड्रॉमध्ये जानकी व ऋषिकेशचं नाव निघावं म्हणून गावकऱ्यांनी पूजा ठेवलेली आहे आणि त्या पूजेसाठी मी चालले आहे, असं जेव्हा आता सुमित्रा बोलते तर ऐश्वर्याचा चेहरा खूप बघण्यासारखा होतो. सारंग बोलतो की हो का आई, तुला खूप कौतुक ग त्यांचं. तर आता सुमित्रा बोलते की हो, मी देवळात चाललेले आहे दर्शनासाठी, मला अजिबात कुणी अडवायचं नाही. तेवढ्यात आता सौमित्र बोलतो की आई थांब गं, आम्हाला यायचं आहे तुझ्याबरोबर देवी मातेच्या दर्शनाला. तर आता सौमित्र व अवंतिका खूप खुश होऊन इकडे ह्या सुमित्राबरोबर मंदिराकडे जाण्यासाठी निघतात. तर घरामध्ये हे तिघेजण असतात. आता सारंग ऐश्वर्या एकमेकाकडे बघतात, आजीबाई तिथेच असते. आजी लगेच बोलतात की हे काही गोंधळ घालणार नाही ना, सर्वजण गेलेत. तर सारंग बोलतो की नाही नाही काही नाही आई, असं वागेल मला कधीच माहीत नव्हतं गं ऐश्वर्या, असं हा सारंग आपल्या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की जाऊ द्या हो, काय करायचं ते करू द्या, त्यांची देवी आई ना काही करू शकतात. उद्याचा फायनल राऊंड जो आहे तो फक्त आपणच जिंकणार आहे, असं पण ही ऐश्वर्या सारंगला बोलते. त्यानंतर इकडे आता ही जानकी जी असते, जानकी ही देवी मातेला बोलते की अगं देवी माते, खरोखर तू वाईटाचा नाश करणारी आहे. आज ही जी काही स्पर्धा आम्ही खेळत आहे ती फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी, गावाच्या हितासाठी. जी काही रक्कम आम्हाला बक्षिसारूपी मिळणार आहे ती आम्ही शेतकऱ्यांसाठीच, आमचे जे काही प्रामाणिक प्रयत्न आहे ते आम्हाला अजिबात लपवता येत नाही, ते तुला पण माहीत आहे, तू पण बघते. फक्त आम्ही जे प्रयत्न करणार आहे तेवढे तू यश दे त्यांना, बाकी काही नाही. उद्या खूप मोठी एक संधी आहे, फायनल राऊंड आहे. उद्या आम्हाला त्या संधीचं सोनं करण्यासाठी बळ दे. तू काही कर परंतु आम्हाला प्रयत्न जे आमचे आहे त्यांना बळ दे. आई तू फक्त पाठीशी उभा राहा, असंही मनोमनी प्रार्थना आपली जानकी ही सर्वांसमोर बोलत असते. आणि देवी आईचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो असे खूप मोठ्या गर्जनामध्ये ह्या देवी मातेचा जय जयकार होत असतो. तेवढ्यात सुमित्रा तिथे येते आणि सौमित्र व अवंतिका पण येतात. सुमित्रा ही देवाची घंटा वाजवते. तर जानकी ऋषिकेश वळून बघतात, पाठीमागे सुमित्रा व अवंतिका व सौमित्र दिसतात. तर आता दोघे अभिषेक करण्यासाठी तिथे समोर बसतात. आता जानकी व ऋषिकेशच्या हाताने हा अभिषेक व्हायचा असतो, कारण गावकऱ्यांनी ठेवलेली ही पूजा असते. सर्वजण छान प्रकारे अगदी देवी माईच्या गर्जनामध्ये जय जयकार करत असतात. तर दुसरीकडे आता सारंग रूममध्ये असतो, ऐश्वर्या रूममध्ये असते. आता सारंग बोलतो की मला खूप भीती वाटते, खूप काळजी वाटायला लागली आहे मला. उद्या नक्की काय होणार आहे त्याकडे माझं लक्ष लागून बसलं आहे. उद्या जर जानकी ऋषिकेश जिंकले तर काय करायचं, त्या लकी ड्रॉमध्ये त्यांचं जर नाव निघलं तर काय करायचं, असं सारंग ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की तसं काही होणार नाही, कारण लकी ड्रॉमध्ये त्यांची चिठ्ठीच निघणार नाही हे मला पक्कं माहीत आहे, याची मी सोय करून ठेवलेली आहे. तर सारंग लगेच बोलतो की मला माहीत आहे तुम्ही खूप चांगले आहे तो. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या एक चावी या सारंगला दाखवते. त्यावेळेस इकडे सारंग बोलतो की कसली चावी आहे ही. आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की ज्या रूममध्ये लकी ड्रॉचा बॉक्स चिठ्ठ्यांचा ठेवलेला आहे तिथे मला जायचं आहे, त्या रूमची ही चावी आहे, त्यांच्या दोघांची चिठ्ठी मी काढून घेणार आहे, असं म्हणत आता ऐश्वर्या त्या चावीकडेच बघत राहते. दुसरीकडे आता जानकी व ऋषिकेश हे या समोरच्या अभिषेक करण्यासाठी बसलेले असतात. दुसरीकडे आता जानकी ऋषिकेश जेव्हा या अभिषेक करण्यासाठी समोर हात जोडून बसलेले असतात तर ही ऐश्वर्या जी असते ती आता रूमचा दरवाजा उघडून या रूममध्ये पोहोचलेली असते आणि मोबाईलचा टॉर्च लावून आता सारंग व ऐश्वर्याचं नाव कुठे आहे ते शोधू लागते. परंतु मित्रांनो, समोरचा जो वॉचमन असतो तो पण झोपी गेलेला असतो. आता ह्या ऐश्वर्याला ते नावच दिसत नसतं. त्यानंतर इकडे आता गोंधळ जो चाललेला असतो तो गोंधळ या देवी मातेसमोर चाललेला असतो. गोंधळी बोलतो की हा जो काही गोंधळ ठेवलेला आहे तो ह्या मुळशी गावातील गावकऱ्यांनी ठेवलेला आहे आणि जानकी व ऋषिकेशला यश येऊ दे त्यासाठी हा गोंधळ सुरू आहे, असं पण हे गोंधळी आता सर्वांसमोर बोलत असतात. आणि जानकी व ऋषिकेश आपले सर्वांसमोर पूजेला म्हणजे अभिषेक घालण्यासाठी बसलेले असतात. आता किती जरी ह्या ऐश्वर्याने त्या चिठ्ठ्या चेक केल्या तरी पण या ऐश्वर्याला जानकी आणि ऋषिकेशची चिठ्ठी काही मिळतच नसते आणि तेवढ्यामध्ये एक चिठ्ठी मिळते तर इकडे ही ऐश्वर्या खूपच खुश होते. परंतु मित्रांनो, हा एक देवी मातेचा चमत्कार होऊन आता काहीतरी घडणार असतं. तर आता जेव्हा ती चिठ्ठी या ऐश्वर्याच्या हाती लागते तेव्हा आता इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की आता ही चिठ्ठी फाडून टाकते मी, मग बघू उद्या त्यांची चिठ्ठी कशी निघते ते, मग त्यांचं नावच उद्या येणार नाही, असंही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश झालेली असते. इकडे आता छान प्रकारे गोंधळ सुरू असतो. आता ह्या इकडे सारंगकडून काहीतरी पडतं आणि त्या वॉचमनला जाग येते, तो मोठ्याने ओरडते कोण आहे तिकडे, कारण आता इकडे देवी मातेचाच काहीतरी चमत्कार घडून काहीतरी घडणार असतं.
ऐश्वर्या ही ती चिठ्ठी आपल्या हातामध्ये घेते तर तो वॉचमन आता इकडे कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे असं म्हणू लागतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही ऐश्वर्या ती चिठ्ठी फाडू लागते. आता हा सारंग एक चिठ्ठी वाजवतो आणि इकडे ऐश्वर्याला कळतं की नक्कीच काहीतरी आता कुणीतरी आलंय. इकडे ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. ऐश्वर्या बोलते की चिठ्ठी वाजली म्हणजे कुणीतरी आलंय वाटतं, असं पण ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते. लगेच पटकन तेथून पळून जात असते आणि पटकन पळून इकडे बाहेर येते आणि ती चिठ्ठी तिथे खाली तशीच पडते. बघा आता मित्रांनो, जानकी आणि ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी जी आहे ती खाली पडून तशीच टाकून दिली आणि ही ऐश्वर्या तिथून पळून आलेली आहे. तर इकडे ऋषिकेश सारंग आता हळूच इकडे ऐश्वर्याला बोलतो की अहो ते बघा तो आलाय वॉचमन. तेवढ्यामध्ये वॉचमन तिथून पळून जात असताना इकडे ऐश्वर्या आणि सारंग बघतात. सारंग आणि ऐश्वर्या तेथून पळून जात असतात. इकडे आता हा जो काही देवी मातेसमोर गोंधळ ठेवलेला असतो तो अखेर पूर्ण झालेला असतो. तर आता इकडे ही जानकी देवी मातेला पुन्हा सांगते की देवी माते, आता तुझ्या आशीर्वादाने ही स्पर्धा आम्हाला जिंकू दे, एवढीच आमची मनापासून प्रार्थना आहे. असे पण जानकी आता या अभिषेक समोर हात जोडून बसलेली असते तेव्हा देवीला प्रार्थना बोलत असते. जो काही हा व्यक्ती असतो तो बोलतो की अरे ह्या तर सर्व चिठ्ठ्या याच्यामध्ये कुणीतरी अस्ताव्यस्त करून टाकलेल्या आहेत. आणि त्याच वेळेस आता सर्व काही चिठ्ठ्या तो त्या बॉक्समध्ये हळूहळू टाकत असतो. त्यामध्ये आपल्या जानकीवर ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठीसुद्धा तो जो काही वॉचमन असतो तो त्या बॉक्समध्ये टाकून देतो आणि बाकीच्या चिठ्ठ्यासुद्धा त्यामध्ये टाकून देतो. ऋषिकेश जेव्हा या अभिषेकला बसलेले असतात तेव्हा दोघांच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. तर वॉचमन आता तेथून पुन्हा त्या चिठ्ठ्या सर्व काही बॉक्समध्ये टाकतो आणि तेथून निघतो. आता तो व्यक्ती त्या रूमला लॉक लावतो आणि तेथून जातो. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की सर्वजण स्त्री आणि शौच स्पर्धेच्या ठिकाणी आलेली असतात आणि ही जी काही कपलची जोडी आहे तिचं नाव आता या ऐश्वर्याला काढण्यासाठी सांगण्यात येतं. ऐश्वर्या डोळे झाकून तिथे उभी असते आणि मित्रांनो ऐश्वर्या त्याच क्षणी आता जानकी आणि ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी काढते. आता सर्वजणांचं लक्ष लागलेलं असतं की नेमकं कुणाचं नाव येतंय, परंतु मित्रांनो खऱ्या अर्थाने आपल्या ह्या जानकी आणि ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी या नालायक ऐश्वर्याने काढलेली असते. तर बघा मित्रांनो आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.